ए ए पटकन ऐका. आता आपलं नवीन वर्ष कधी लागतंय? गुढीपाडव्याला. पुरावा, वसंताचे रिझवणे, झाडाचे सांजेपणे. आंब्याला बर येणार, लिंबाला बर येणार, झाडाला पालवी फुटणार, डोंगरावरची गवत, डोंगरावरची झाडं सुद्धा पालवी फुटणार. याला कोणतं वर्ष लागलं? कोणता दिवस आला? गुढीपाडवा. हे झालं शास्त्र. 31/12ला शास्त्र काय? कुठं शास्त्र आहे? प्या. बरं, ह्या वर्षी जे नालायक पेले ते 31/12ला, ते हलकट ध्यानात ठेवा. 31ला होता सोमवार आणि यांची उतारली एकादशीला. मंगळवारी होती एकादश. हे मंगळवारी होती एकादश आणि सोमवारी होता सोमवार. आणि आपण 31ला पेलो आणि 1ला उतारली. Happy new. आणि मग धर्माचं वाटोळं त्याच्यामुळंच झालं. आणि पाया पडून सांगतो, तुमचा मुलगा म्हणून ऐका नाही तर मित्र म्हणून ऐका, एकादशीला लग्न करू नये असं शास्त्र नाही, पण एकादशीला अन्नदान घालू नये असं शास्त्र आहे. काय मत आहे तुमचं? बोला जा. गाथा सांगतोय, आपण नाही सांगत. एकादशीचे अन्न पान ते श्वान विष्ठे समान. एकादशी नोये व्रत केवळ वैकुंठीचा पंथ. पण पैशाची कमेंट, एकच पोरग आहे तुला, एकादशी लगीन करू नको, <laughs> होऊन जाईन. ज्यांना एकादश नाही त्यांना गुलाबजामू करू आणि आहे त्यांना खिचडी करू. पण केलंच त्यानं. 15,000ची लाइटिंग लावली घरावर, 10,000ची दारू आणली बेवड्यांना, 22,000चे फेटे आणले येड्यांना, येड्या बायांना लुगडे घेतले 3 लाखाची, 5 लाख घालवले आणि सुनच गरोदर निघली. हत्याय हत्याय म्हणजे झटका येतो. हा, मग एखादा म्हणेल महाराज असं का म्हणून बोलला? अध्याय नंबर 16, कागद आणि पेन काढा, नंबर आणि ओवी लिहून घ्या. अध्याय नंबर 16, ओवी नंबर 389. शास्त्र म्हणेल ते सांडावे आणि राज्यही तृण मानावे. आहे किंवा नाही? हा म्हणा, नाही म्हणा. हा, मग एकानं कीर्तनात विचारलं मला उभं राहून, एकादशीला लग्न केल्यावर जर असं होतंय तर ज्यांनी पुरी पळूनच आणल्या त्यांनी कुठं तिथी पाहिल्या? बंद झाली आपली अक्कल. पण त्यालाही पुरावा आहे. अध्याय नंबर 17, ओवी नंबर 189. वारिया वाट न पाहे आणि मरण मुहूर्त न पाहे. वार वाट पाहत नाही आणि मरण मुहूर्त पाहत नाही. आणि ही अवलाद अशीच मेल्याशिवाय.
ही कशी मराठी याची ओवी आहे. अध्याय नंबर 3, अध्याय नंबर 3, ओवी नंबर 200. पतंगा दीप्ती आलिंगन आणि तया अचूक मरण. किडा दिव्यावर गेला. बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं सांगावं आपल्याला का म्या पोरगी पळून आणले, माझा संसार चांगला आहे, लग्नाचे पैसे भरून दिला अख्खे. रोख घे शंभड्या रोख. द्यायला काय हरकत आहे, त्या लग्नाला खर्चच नाही. मग असले हो द्यायला येडे का? हो, पण तुम्ही माना नाही तर नका मानू महाराज, पण शास्त्र शास्त्र आहेच आणि ते मानावाच लागेल. आणि आपण काय करतो महाराज, एक सूत्र सांगतो ऐका. थोडं त्याला बाजूला घ्या, सूत्र नीट ऐका. कोणती गोष्ट सहज प्राप्त झाली का तिचा ग होतो. अय अय वाक्य फिट बसते का? हा म्हणा नाही म्हणा. कोणती गोष्ट सहज प्राप्त झाली का तिचा ग होतो. आणि तो ग झाला का ज्ञान बाजूला जात, ग ज्ञान गेलं खाली, वर काय आला? ग. आणि ग वाढत आला का तो ज्ञानाला दाबतो, आणि ज्ञान दाबत गेलं का विकार जागे होतात आणि माणसाचा नाश होतो. पुरावा 13वा अध्याय. नवलंकाराची गोटी, विशेष लगे अज्ञानाच्या पाठी आणि सज्ञानाच्या झोंबे कंठी आणि नाना संकटे. थोडं वाजवता यायला लागलं का माणूस फुगला, थोडं गाता यायला लागलं माणूस आकाडला, थोडं कीर्तन बरं करता यायला लागलं त्यानं कुटाणा केलाच. परमार्थामध्ये तुमचा एक अभंग कमी पाठ असला तरी चालेल, पण आचरणाची पकड ढिल्ली होता कामा नये.